बोरी पिंपरी रोडवर पांढरकवडा पोलिसांनी जप्त केला अवैध दारू साठा. पांढरकवडा पोलिसांनी ॲटो चालकाकडून मोठ्या प्रमाणावर अवैध दारू जप्त केली. ही कारवाई पोलीस निरीक्षक दिनेश झांबरे यांच्या नेतृत्वाखाली पोलीस अंमलदार संदीप मडावी व सचिन काकडे यांनी दिनांक 24 नोव्हेंबर रोजी रात्री 10 वाजताच्या दरम्यान बोरी पिंपरी रोडवर केली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पांढरकवडा पोलीस रात्रगस्त घालत असताना गोपनीय माहिती मिळाल्यानंतर त्यांनी पिंपरीकडे जात असलेल्या पिवळ्या रंगाच्या ॲटोची तपासणी केली. ॲटो चालक गणेश दिवाकर भोंग, वय 35 वर्ष, राहणार बटोली, तालुका झरी, हा अवैधरित्या ॲटोमध्ये देशी दारू वाहत असल्याचे उघड झाले. तपासणीत पोलिसांना 12 खाकी रंगाच्या बॉक्समध्ये 576 देशी दारूच्या 180 ml क्षमतेच्या बाटल्या सापडल्या. त्याची एकूण किंमत 46,080 रुपये आहे. याशिवाय पिवळ्या रंगाच्या ॲटोची किंमत 1,50,000 रुपये आणि जुना मोबाईल फोन 10,000 रुपये अशी जप्त मालमत्तेची एकूण किंमत 2,06,080 रुपयाचा मुद्देमाल आरोपीच्या ताब्यातून जप्त करण्यात आला. पोलिसांनी ॲटो आणि आरोपीस पोलीस स्टेशन पांढरकवडा येथे आणून महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणी अधिक तपास पांढरकवडा पोलीस करीत असल्याची माहिती आज दिनांक 25 नोव्हेंबर रोजी सायंकाळी पोलिसांमार्फत देण्यात आली आहे.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.